राम भक्तांना घेऊन अयोध्येस रवाना होणाऱ्या ट्रेनला आमदार बांगर यांनी हिंगोली रेल्वे स्थानकावर दाखवली हिरवी झेंडी. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत हिंगोलीतून 800 भाविक अयोध्येकडे आज दिनांक 19 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी राम भक्तांना घेऊन अयोध्येस रवाना होणाऱ्या ट्रेनला हिरवी झेंडी दाखवून ट्रेन रवाना झाली आहे. यावेळी भक्तांनी समाधानही व्यक्त केले. ऐकूया.
मी हिंगोलीतून फुलाजी रामराव शेळके, मुख्यमंत्र्याच्या तीर्थयात्रा योजनेअंतर्गत माझा नंबर लागला गेला का आणि त्या निमित्तानं मी अयोध्येला जात आहे आणि मेहरबानी खरंच त्यांनी जे बोलले आपल्याला ते त्यांनी करून दाखवलं.
सुभाष दराडे, हिंगोली येथील रहिवासी असून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये आज आम्ही अयोध्या धाममध्ये जात आहे आणि ही योजना आमच्या वयस्कर लोकांसाठी फार चांगली योजना आहे आणि आम्ही सर्व लाभार्थी आणि वय झाल्यामुळे आम्हाला कोणी देत नसतं, त्यामुळे ही योजना फार चांगल्या पद्धतीने चाललेली आहे.
शिवाजी घुगे, मी हिंगणीची आणि मी राम याला चला अयोध्याला मी मुख्यमंत्र्याच्या तर्फेनं असा आशीर्वाद मिळाला मला, अयोध्या मिळाली आम्हाला या वयात, खूप आनंदी आनंद झाला आणि त्याचं स्वागत.